संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते लवभाऊ शेलार, वनिताताई शेलार, निर्मलाताई, भीमाताई, या गावचे तरुण कार्यकर्ते कल्पेश भाऊ पाटील आणि जो अतिशय तळमळीने आपल्या वडिलांचा वारसा पुढे घेऊन या गावाचं संघटनेचं काम पाहतोय असे तोरणेकर आणि माझ्यासमोर बसलेल्या सर्व भावांनी आणि बहिणींनो, मुकेश भाऊने अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या मदतीने, विशेषतः त्यांनी सांगितलं की या लहान लहान बालकांच्या बाल संघटनेच्या, बरोबर ना पवार, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं नियोजन केलं. त्याबद्दल सगळ्यांच्या या लहान बालकांचं आणि मुकेश भाऊंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा. खरं तर मी अनेक वर्षात या दलोंडे गावामध्ये येतोय. मला आठवतं की माझं वय ज्यावेळेस 22 वर्ष होतं आणि त्यावेळेस आपल्या गावामध्ये मुक्त शाळा चालायची इथे. आणि मला आठवतं की ती भाऊ पवार या गावची त्यांची इथे जागा होती, बरोबर ना? आणि त्यांनी शाळेसाठी जागा दिली होती. आणि आपल्या गावातील दामोदर भाऊ मिसाल असतील, द्रौपदाताई मिसाल असतील, मुकेशचे बाबा नारायण भाऊ तोरणेकर असतील, लवू भाऊ, टोलू भाऊ दिसले, चिमा मिसाळ, सीताराम मिसाळ, सुरेश शेलार ना मुकणे, सुरेश भाऊ मुकणे, त्याचबरोबर बळीराम शेळके, आता ते आहेत की नाही माहीत नाही मला, हा, परंतु असे खूप म्हणजे आपल्या गावातले जसे आदिवासी सुद्धा संघटनेमध्ये त्या काळात सुद्धा, म्हणजे माझं वय आता आहे 48, म्हणजे 26 वर्षापूर्वी, मला 27 वर्ष झाले संघटनेत, पण 26 वर्षापूर्वी या गावामध्ये आपल्याला त्या काळातले कुणबी लोकांनी मदत केली, लक्षात ठेवा, कुणबी लोकांनी नाही आजही करतायत. बळीराम शेळके कोण होते? कुणबी ना. नारायण तोरणेकर कोण? कुणबी. तुळीराम दिसले कोण? कुणबी. म्हणजे आपली संघटना वाढायला कुणबी लोकांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं की नाही? आणि तेव्हापासूनची परंपरा तुम्ही चालत ठेवली की कुणबी लोकांना सुद्धा आपल्या संघटनेमध्ये घेऊन तुम्ही कार्यक्रम करताय. आणि दोन कुणबी तरुण आहेत ना आपल्याकडे, अनेक गावांमध्ये असा शिक्का मारला जातो की संघटना फक्त आदिवासींची. हो, बहुसंख्य आदिवासी आहेत, परंतु आपल्या संघटनेचं नाव आहे श्रमजीवी संघटना. जे जे श्रम करतात, मेहनत करतात, कष्ट करतात, ते कुठल्या जाती धर्माचे असतील त्या सगळ्यांची संघटना. मग तो आगरी असेल, कुणबी असेल, दलित असेल, कोळी असेल, ठाकूर असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, कुठल्या जाती धर्माचा असेल, तो आपल्या संघटनेत येऊ शकतो. फक्त तो गरीब पाहिजे, तो लोकांवर अन्याय करणारा नको, तो लोकांवर अन्याय करणारा नको. त्याचबरोबर माझ्याकडून एक नाव राहून गेलं, रामू शेलार सुद्धा होते, ते आपल्यात नाहीत आता. त्या अनेक लोकांनी रात्रीचा दिवस करून इथे मेहनत केली, संघटना वाढवली आणि तीच परंपरा तुम्ही पुढे चालू ठेवावी अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आता हा वर्धापन दिन आपण का साजरा करतो? तर आमच्या आई बाबांनी, आमच्या आजोबांनी, आमच्या मागच्या पिढीने काय केलं, कसे जगले, संघटना कशी वाढवली याची आठवण करून देणारा आजचा दिवस आहे. आपण ज्यांनी ज्यांनी अगोदर मेहनत घेतली, दिवंगत जे जे झाले, चिमा मिसाल असतील, भाऊ पवार असतील, जे आपल्यात नाहीत, नारायण शेलार असतील, तोरणेकर, नारायण तोरणेकर असतील, बरोबर, रामू शेलार, असे अनेक लोक जे आपल्यात आता नाहीत त्यांची आठवण करणारा आज दिवस आहे. तर जर ते नसते तर संघटना असती का? ते नसते तर आम्हाला प्लॉट मिळाला असतं का? मिळालं असतं. काही लोकांना प्लॉट मिळाली, मिळाली ना. आता भीमाबाईने अतिशय चांगल्या प्रकारे रडली ती, तुम्ही हसले काही लोक, पण ती रडली कशासाठी? तिचं मन भरून आलं की माझी पूर्वीची परिस्थिती खूप वाईट होती, माझ्या संघटनेमुळे माझी परिस्थिती बदलली, माझ्या भाऊनी, माझ्या ताईने, माझ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी माझी परिस्थिती बदलली, मला प्लॉट मिळवून दिलं. आता माझी मुलं बाळं शिकतात, माझ्या मुलाबाळांना चार वेळचं चांगलं खायला मिळतं, ते तिच्या डोळ्यातले आनंद अश्रू आहेत, लक्षात घ्या. तुम्ही हसले, पण तिचे ते दुःखाचे अश्रू आहेत का? तिला दुःख झालं का आजच्या कार्यक्रमाचा? तिला ते आनंद अश्रू तिच्या डोळ्यातून निघालेले. माणूस दोन वेळा रडतो, एक तर खूप आनंद झाला तरी रडतो आणि दुःख झाल्यावर पण रडतो. तसं तिला आज आनंद झाला. आपल्याला या निमित्ताने, आजच्या कार्यक्रमानिमित्त एक संकल्प करायचा आहे की माझे आई वडील संघटनेसाठी गेले, माझ्या आई वडिलांनी रक्त सांडलं, माझ्या आजोबांनी रक्त सांडलं, आता तो संघटनेचा वारसा मला पुढे चालू ठेवायचा आहे. ही संघटना अशीच चालू ठेवायची, आपल्याकडून कुणावर अन्याय होणार नाही याची आपल्यानी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
बरोबर? नाहीतर आमच्या हातात संघटनेचं हत्यार मिळालं, मग आपण कुणावर अन्याय करून चालेल का? मला कल्पना आहे, या गावात कुणावर आपल्याकडून अन्याय झालेला नाही, म्हणून इथले कुणबी आदिवासी एकत्र आहेत आणि अनेक वर्ष हे कार्यक्रम करतायत. आता ही संघटना कशी सुरू झाली, अनेक लोकांनी सांगितलं की सुरुवातीला विवेक भाऊ आणि विद्युलताताई मुंबईमध्ये काम करायचे, काही संस्थांमध्ये काम करायचे, सामाजिक काम करायचे, तिथे त्यांना चांगला पगार मिळायचा. परंतु त्यांनी ठरवलं, इथे आपल्याला काम करून चालेल का? जर आम्हाला सामाजिक काम करायचं असेल, चांगलं काम करायचं असेल, तर आम्हाला गावाकडे गेलं पाहिजे, खेडेगावात गेलं पाहिजे, तिथे गरिबांची सेवा केली पाहिजे. म्हणून कुठे जायचं? तर भाऊंच्या मामाचं गाव दहिसर, वसई तालुक्यातलं. त्या दहिसर गावामध्ये भाऊ आले. सुरुवातीला त्यांनी सांगितलं की आम्हाला दवाखाना चालू करायचा आहे, अंगणवाडी चालू करायची, बालवाडी. गावातल्या मालक लोकांनी, जे मामा त्यांचे होते, त्यांनी काय केलं, टेबल दिला, खुर्ची दिली, खायला काय नसेल तर धान्य दिलं, दुपारचं जेवायला दिलं, भाकरी दिली आणि सामाजिक कार्याला त्यांनी मदत केली. परंतु ही अंगणवाडी चालू करत असताना भाऊंच्या असं लक्षात आलं, भाऊंच्या असं लक्षात आलं की गरिबांची मुलं अंगणवाडीत येत, बालवाडीत येत नाहीत. बालवाडी चालू केली, अंगणवाडी नाही, बालवाडी, बालवाडीत येत नाहीत. आम्ही ज्या ज्या आदिवासी गरिबांसाठी फिरता दवाखाना सुरू केला, तिथे उपचार घ्यायला आदिवासी येतच नाहीत. हे का, असं का? त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं, ज्या बालकांसाठी आम्ही बालवाडी सुरू केली ती आमची आदिवासींची लहान लहान बालकं मालकांच्या मुलांना बालगी आहेत. येतील का शाळेत? येतील? जे आमचे आदिवासी आजारी पडले तर दवाखान्यात का येत नाहीत? तर मालकांच्या कोणाच्या तरी गडी आहेत, सालगडी. मालक त्यांना मारतो, आजारी पडला तर दवाखान्यात पाठवत नाही. आणि हे ज्या वेळेस त्यांच्या लक्षात आलं, काही लोकांनी सांगितलं आम्हाला पुरेशी मजुरी मिळत नाही, 1-1 हजारसाठी, 2-2 हजारासाठी आयुष्यभर त्या बापाने मारायचं, त्याच्या मुलाने तिथे गुलामी करायची, पुन्हा त्याच्या मुला नातवंडांनी करायची आणि कर्ज कधी फिटायचंच नाही. लग्नाचं कर्ज घेतलं, बापाचं लग्न झालं का मुलाचं लग्नाला कर्ज घ्यायचं, मुलाचं झालं का नातवंडाचं कर्ज घ्यायचं. आणि हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस भाऊंनी संकल्प केला.
ही बालवाडी कुणासाठी? हा दवाखाना कुणासाठी? मजुरांना जर त्यांची पुरेशी मजुरी मिळत नसेल, हजारभर कर्जासाठी आयुष्यभर त्यांना गहाण राहावं लागत असेल, कुणाची तरी चाकरी करावी लागत असेल, गुलामी करावी लागत असेल, तर हा कसला विकास? हा कुणाचा विकास? संस्थेचे सगळे कार्यक्रम बंद करावे लागले तरी चालतील, पण बंधनात असणाऱ्या माझ्या आदिवासी गरीब मजुराला मुक्त करण्यासाठी, गुलामीतून सोडवण्यासाठी प्राणपणाला लावायचं असं त्यांनी संकल्प केला. आणि पहिली केस भाऊनी, पहिली केस ज्या मामाने भाऊला शिकवलं त्या मामाकडे गडी होते. त्या गड्याला पोलला बांधून मामा मारत होता आणि हे भाऊंच्या लक्षात आलं तेव्हा पहिली केस भाऊने त्यांच्या मामावर केली. लक्षात आलं? आम्ही आमच्या कोणीतरी चोरी केली किंवा आमच्या कोणत्या नातेवाईकांनी भांडण केली का आम्ही काय सांगतो, नको नको, त्याचा गुन्हा दाखल करू नका. पण जो खरोखर गुन्हेगार आहे, ज्यांनी चूक केले, त्याला शासन घडलं पाहिजे का नको? मग तो आपला असेल तर सोडायचा का? समजा आपल्या या भाऊंचा मुलगा आहे, त्यांनी कुठल्या बाईची छेडछाड केली तर चालेल का? मग तो असा बोलून चालेल का, वनिताबाईंनी मग माझा मुलगा आहे, मी एवढे वर्ष संघटनेत काढले, तू काढले, तू चांगलं काम केलं, मार खाल्ला, जेलमध्ये गेली, परंतु तुझ्या मुलाने जर चुकीचं केलं तर त्याला शासन होईल की नाही? बरोबर. म्हणजे भाऊंचा तो आदर्श आपण मनात घेतला पाहिजे. त्यानंतर संघटना वाढत गेली, वेठबिगार सोडवले, गडी सोडवले ना आपण. त्याच्यानंतर मजुरीचा प्रश्न आला. याने सांगितलं दोन पायल्या भात आणि 3 रुपये मिळायचे, बरोबर ना, दिवसाला. आणि सरकारची मजुरी त्यावेळेस होती 1984ला 7 रुपये, बरोबर ना भाऊ? आणि मालक लोक द्यायचे 3 रुपये, दोन पायली भात नाहीतर 3 रुपये. भात दिला तर खालून पायली चेंबवलेली, जे असं आत भात कमी द्यायला, बरोबर ना भीमाबाई? आणि मग भाऊनी सांगितलं की किमान वेतन सरकारने जो दर ठरवून दिला आहे तो कमीत कमी, जास्तीत जास्त किती देऊ शकतात? कमीत कमी दिवसाला 8 तासाचे किती रुपये मिळाले पाहिजेत? 7 रुपये मिळाले पाहिजेत. मालक लोक देत होते 3 रुपये, काहींना 2 रुपये, काहींना 4 रुपये. मग त्या किमान वेतनाचा लढा सुरू झाला आणि कायद्याप्रमाणे आपण किमान वेतनाचा लढा लढला आणि तोही जिंकला. आपल्या आदिवासींच्या जमिनी बळकावल्या होत्या, त्याही आपण संघटनेने सोडवल्या.
त्याचबरोबर मग ज्यावेळेस आपण मालकांवर केसेस झाल्या, गडी ठेवले म्हणून, मग मालक लोक आपल्या विरोधात गेले. लक्षात आलं का? मालक लोक विरोधात गेले, मग ते आपली आरती करतील की नाही? विरोधात गेल्यावर आपली आरती केली असेल ना त्यांनी? आरती केली का? मग ते आपल्याला घरी बोलवत असतील, मटणाशी जेवायला देत असतील. आपण गुन्हा दाखल केल्यावर मटणाशी जेवायला देणार ना. मग त्यांनी काय केलं की तुम्ही आमच्या कामाला यायचं नाही. मग आता आपल्यावर उपाशी राहण्याची वेळ आली, बरोबर? मग आपली घोषणा झाली, कडूकांद खाव, कवला खाव आणि पाटलाचं पाय धरणार नाही. आता मला सांगा, अशी घोषणा आपण केली, परंतु कवला कुठे आहे? पाटलाच्या शेतावर, बांधावर. कडूकांद कुठे आहे? पाटलाच्याच बांधावर. मग पाटील लोक बोलले त्या काळात, असे बोलताय काय, कडूकांद खाव, कवला खाव, पाटलाचे पाय धरणार नाही, आमच्या बांधावर पण यायचं नाही, आमच्या शेतावर पण यायचं नाही, बरोबर? मग लोकांनी घोषणा तयार केली, कडूकांद खाव, कवला खाव, वेळ आली तर उपाशी राव, पण पाटलाचे पाय धरणार नाही. म्हणजे आपल्या आदिवासी लोकांनी चिकाटी धरली. पण भाऊनी ठरवलं की आमच्या आदिवासींना कसं मी उपाशी ठेवणार, त्यांना संघटना बांधायची आहे, मोर्चाला यायचे आहे, उपाशी राहून कशी संघटना चालणार? मग भाऊनी सांगितलं की जंगल आहे प्रत्येकाच्या गावामध्ये, त्या जंगलामध्ये काय करा, प्लॉट काढा, बांधबंदिस्ती करा, शेत काढा आणि त्याच्यात भात लावा आणि ते भातावर तुम्ही जगा. सुरुवातीच्या काळात अनेक लोकांना वाटलं संघटनेला वेड लागलंय, वन विभागाची जागा आहे केंद्र सरकारची, ती नावावर होईल का? नाही होणार. आपल्याला बरेच लोक हसायला लागले, वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या संघटनांचे, आपले सुद्धा लोक काही हसायला लागले. मग समजा लवदानी प्लॉट काढला का मग आपला एखादा हसायचा, याला काय येड लागले, ते प्लॉट नावावर होईल का? मग जे हसले ते आता रडतात, बरोबर का? ज्यावेळेस हसत होते ते आता रडायला लागले, कारण त्यांच्याजवळ प्लॉट नाहीत. आणि ज्यावेळेस ते काम आपले लोक जे मेहनत करत होते, कष्ट करत होते, शेत काढत होते, ते रडत होते काम करता करता डोळ्यातून, बरोबर? ते आता हसतात की नाही? बरोबर? ती प्लॉट आपल्या नावावर झाली. परंतु जी प्लॉटांवर आपला मुलगा जगतो, मुलगी जगते, पूर्ण कुटुंब जगतं, ती मुलं कुठं आहेत?
आमचे मोठे माणसं येतात आणि आमची तरुण पोरं कुठेतरी झेंडा घेऊन जातात कुठल्या तरी राजकीय पक्षाचा, बरोबर? चालेल का? म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती की आपण सगळ्यांनी आपल्या तरुण मुलांना संघटना काय सांगितले पाहिजे. त्या नुसत्या कडू कांद वली उकळून इथे ठेवून चालेल का? तुम्ही ती आठवण दाखवली, चांगलं केलं तुम्ही, परंतु त्या मुलांना सांगितलं पाहिजे कडू का ही वली खातो, पूर्वी हे खाऊन आम्ही जगलो, हे करांदे खाऊन आम्ही जगलो, आता फरसाण आला, तेव्हा फरसाण होता, आम्हाला बघायला मिळायचा. हे चवली खाऊन जगलो, पेज पिऊन जगलो, काकड्या खाऊन मिटिंग केल्या, गावागावामध्ये मिटिंग कशा केल्या, काकड्या खाऊन आम्हाला जेवायला मिळत नव्हतं. आता आम्ही गेल्यावर काय करतो, लगेच मच्छी मटण सगळं येतं की ना आपल्याकडं, पाहिजे की नको? पाहिजे. म्हणजे आता आपले दिवस बदलले, संघटनेमुळे बदलले, लक्षात ठेवा. म्हणून ज्या विवेक भाऊनी, ज्या विद्युलता ताईंनी संघटना बांधली ती आता आपल्या सगळ्यांच्या स्वाधीन केली भाऊनी. म्हणजे आपल्याला सांगितले हा वारसा पुढे चालू ठेवा, भाऊंचं नाव कुठेही कमी होणार नाही, भाऊंचं नाव ताईंचं नाव कुठे त्यांच्या नावाला डाग लागणार नाही किंवा संघटना संपणार नाही, यासाठी आपल्याला ही संघटना पुढे चालू ठेवायची आहे. म्हणून आपण सगळ्यांनी कामाला लागायचे. आता प्रत्येक वेळेस आपल्याला असं वाटतं की निवडणुका येतात, आपण दरवर्षी कार्यक्रम करतो, हा निवडणुकीसाठी कार्यक्रम घेतला का आपण? नाही घेतला. निवडणुका येतात जातात, जे निवडून येतील न येतील त्यांच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही का? आपल्याला आपलं काम करावं लागणार आहे. असं पकडा कोणतरी पंतप्रधान झाला म्हणून आपल्याला शेतावर जावं लागतं की नाही? जातं. कोणतरी मुख्यमंत्री झाला तरी काम करावं लागतं की नाही? पाणी भरावं लागतं की नाही? जेवण बनवायला जे काम आहे ते आपल्याला करावंच लागणार आहे. परंतु ज्या भाऊंनी संघटना चालवताना काही धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतात, आपण वेगवेगळे आंदोलन करतो. आता ठाण्याला तुम्ही मागच्या महिन्यात बघितलं असेल ना तुम्ही, सलग 13 दिवस, किती 13 दिवस धो धो पाऊस पडत असताना जवळपास 2-5 हजार लोक, विशेषतः महिला, 5,000 लोक असतील तर त्याच्यात 4,000 महिला असतील. 13 दिवस महिला घरी गेल्या नाही, तिथेच जेवण बनवलं, तिथेच आंघोळ केल्या, तिथेच सगळं काय होतं ते झोपल्या. आणि 13 दिवसानंतर 905 लोकांना प्लॉट मिळाले. किती? वनपट्टे हातात घेतले तेव्हाच बाहेर निघाले. पालघरला सुद्धा 10 दिवस सतत संघर्ष केला आणि निर्धार मोर्चा केला. भाऊ कलेक्टर ऑफिसला येऊन झोपले, लोक त्यांच्या सोबत राहिले, 8-10 हजार लोक. आम्ही गेलो होतो. 5000 लोकांची प्लॉट नावावर झाल्याचे वनपट्टे घेतले, तेव्हाच बाहेर पडले. म्हणजे जे सरकारने 12, 13, 15 वर्षात केलं नव्हतं ते किती दिवसात केलं? 10 दिवसात. का? तर आपल्या लोकांची चिकाटी, आपल्या लोकांची जिद्द, लढाऊ वृत्ती आपण दाखवली. पळून गेले नाही रणांगणातून कोणी. नाही तर माझं मूळ घरी आहे, मग मी घरी चालले, मग पोरं रडत असतील, जेवायला कोण देत असतील, असं कोण तिथे बोलत बसलं नाही. अजूनही आपल्या तालुक्यातली काही वन प्लॉट नावावर व्हायचे, इथली काही असतील, काहींची झाली, बरोबर ना? ज्यांची झाली त्यांनी, ज्यांची न झाली त्यांना पाठिंबा द्यायला यायला पाहिजे का नको? निवडणूक झाल्याबरोबर आपण भिवंडी प्रांत कार्यालयामध्ये आंदोलन करणार आहेत, मोठा निर्धार आंदोलन. ज्यांची ज्यांची वन प्लॉट नावावर झालेले नाहीत ती नावावर झाल्याशिवाय, वन पट्टा हातात घेतल्याशिवाय तिथून आपण उठणार नाही. म्हणून तुम्हाला आताच सांगतोय, ज्यावेळेस आपल्याला आंदोलनाची हाक येईल त्यावेळेस सगळ्यांनी आपली मुलं बालं चुली काय पाट्या लाकडी घेऊन तांदूळ घेऊन भिवंडीला आंदोलनाला यायचे. जरी आपलं वन प्लॉट नावावर झाला असेल तरी. आम्ही अनेक गावात फिरतो. मी एका बाईला सहज विचारलं, बाई तू मतदान कुठे करणार आहे आता? मी कुठल्या चिन्हाचं नाव घेत नाही, मी कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही, परंतु एका बाईने मला सांगितलं, भाऊ माझं डोळ्याचं ऑपरेशन ज्यांनी केलंय ना त्याला मतदान करणार. मी तिला विचारलं, डोळ्याच्या ऑपरेशनला किती खर्च येतो तुला माहिती आहे का? ती बोलते नाही माहिती. मग दुसरा बाजूला होता, त्याला विचारलं तुला माहिती आहे का रे? तो बोलतो हो, मी ज्यावेळेस केलं तेव्हा मला 7,000 खर्च आला. म्हणजे डोळ्याचे ऑपरेशन करायला 5,000, 2,000, 10,000, 25,000, बरोबर? आणि अनेक संस्था आहेत त्या फुकट करतात, बरोबर ना, मोफत करतात. मग तिला मी विचारलं तुला प्लॉट आहे का प्लॉट? ती बोलताय हो. किती मिळालं? बोलते 2 एकर 80 गुंठे. कोणी मिळून दिलं? बोलते विवेक भाऊने. मग तुझ्याकडे जमिनीला भाव काय? तिला सांगता नाही आलं. तर दुसऱ्या माणसाने सांगितलं की आमच्याकडे 1 लाख रुपये गुंठा आहे. मग 1 लाख रुपये जर गुंठा आहे, तुला जर 80 गुंठे जागा मिळवून दिली, किती लाखाची दिली? 80 लाखाची. मग तू भाऊनी सांगितलं तिथे मतदान करणार की डोळ्याचं ऑपरेशन 5-2-5 हजारांनी दिलं त्याला करणार? कोणाला कोणाला केलं पाहिजे?
भाऊनी सांगितले तिथे केलं पाहिजे ना. मग ती बोलली, भाऊ माझी चूक झाली, आता मी ती चूक करणार नाही. हे लोकांना पटवून सांगा. कोणतरी येतं दोन पत्रे देतं, कोणतरी येतं दोन वह्या देतं, कोणतरी येतं आमच्या बचत गटाला 500-1000 रुपये मिळून देतं. कोणाच्या खिशातलं कोण देत नाही, लक्षात ठेवा. कोणतरी येतं 200-500 रुपयाची साडी देतं, बरोबर? आणि आम्ही 300 रुपयाचा दिवस मोडून साडी घ्यायला जातो. मालकाच्या कशातून, शेतातून निघून 300 रुपयाचा दिवस मोडून कुठे येतो, साडी घ्यायला जातो. या ठिकाणी आपल्या संघटनेच्या भिवंडी तालुक्याच्या उपाध्यक्ष लक्ष्मीताई मुकणे आल्यात, त्यांचं जोरदार स्वागत करूया आपण. त्याचबरोबर मंदाताई सवर कार्यकर्ते आपल्या त्या आल्यात, त्यांनी सुद्धा इकडे व्यासपीठावर बसावं. तर हे लक्षात ठेवा, आता बोलू नका आपसात. तुमच्या लक्षात आलं का आम्ही कशाला बोलतो? आम्हाला दोन वह्या दिल्या, कुठली तरी वस्तू दिली का आम्ही बोलतो. पण ते लोक फुकट नाही देत, लक्षात घ्या. जे देणार आहेत ते फुकट नाही देत. देणार आहेत ते फुकट देतात का? त्यांना वेगवेगळ्या संस्था असतात त्यांच्या, त्यांना गव्हर्नमेंट फंड देतं, बाहेरच्या काही संस्था फंड देतं आणि आम्हाला सगळ्यांना उल्लू बनवतात का आमच्याकडचं देतो. समजलं तुम्हाला? दुसरं एक मी तुम्हाला सांगेन, लोकसभेची निवडणूक होती, कपिल पाटील साहेबांना आपण पाठिंबा दिला होता, माहिती आहे तुम्हाला? कमल फुलाला पाठिंबा दिला.